नमस्कार, Jantarajya News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी रेणुका वठारे. भाजपाचे अधिकृत उमेदवार जयकुमार माने सर हे भाजपाकडून प्रभाग क्रमांक 26 क च्या नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना तिकीट मिळालेले आहे. ते आज आपण आपल्या Jantarajya News चॅनलच्या मंचावर उपस्थित आहेत, तर आपण आज त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर. माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा राहील की आधी तुम्ही काँग्रेस पक्षात होतात, मग आता भाजपा पक्षात प्रवेश केलेला आहात, तर पक्ष बदलण्याचं नेमकं कारण काय आहे, याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
प्रथमतः आम्हाला बोलायची संधी दिली याबद्दल आपले चॅनल प्रमुख व आपण व्यक्ती आपण यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. खरं तर गेले 10 ते 15 वर्ष वेगळ्या पक्षात काम करत असताना तिथं काही त्या पक्षात स्थानिक स्तरावर कुठंच एकवाक्यता नव्हती आणि म्हणावी अशी संधीही मिळाली नाही. सतत गेले 15 वर्षे केंद्रात तदनंतर राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर जी जोरदार विकासाची घौडदौड जी चालू झाली, सामान्य नागरिक आणि जनतेला विकासाबरोबर राहावं अशी एक ती धारणा चालू झाली होती. ते प्रवाहात यावं ह्या हेतूनं आम्ही भारतीय जनता पक्षाची कास धरली, एवढंच यामागचा हेतू होता.
सर, पक्ष बदलल्यानंतर तुम्ही विजयाच्या जवळ आलात असं तुम्हाला वाटतंय का?
एक भारतीय जनता पक्षाच्या आमच्या पक्षाच्या वतीनं तुम्हाला सांगावंसं वाटतं, अत्यंत उत्कृष्ट नेटवर्क केंद्रातील आणि राज्यातील दिमागदार अशी कामे आणि आमच्या पालकमंत्री साहेब, तिन्ही आमदार, एक माजी आमदार, या सगळ्यांनी 75 पारचा जो नारा दिला ते तर एव्हाना आम्ही पार करतोयच करतोय, परंतु 100ला सुद्धा गाठायला आजच्या स्थितीत मी फिरत असताना मला जाणवतंय मोठ्या मेजॉरिटीनं आम्ही तिथं जातोय. त्यामुळं एक सत्तेत आम्ही जे जातोय त्यातून विकास कामासाठी मोठं पाठबळ या सत्तेचं आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लोकांची अपेक्षा पूर्ण करायला काहीच अडचण येणार नाही असं मला वाटतं.
सर, सध्या तुमच्या प्रभागात कोणत्या समस्या आहेत आणि त्या तुम्ही कशा सोडवाल असं तुम्हाला वाटतंय?
हा तुम्हाला आणखी एक सांगावं असं वाटतं की एवढा मोठा प्रभाग आहे सोलापूर शहराच्या एका कडेचा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 26,
हं.
कुमटे गावापासून सूरेगावपर्यंत, जुळी सोलापूरपासून जवळपास हत्तूरला लागेल अशा सरहद्दीपर्यंत हा सगळा मोठा प्रभाग आहे. विस्तीर्ण असा भाग आहे. वेगाने सगळी नगरं वसाहत आज वाढती आहे. तरीसुद्धा मधल्या काळात माझ्या सौभाग्यवती इथं नगरसेवक होते, तिने तिच्या पद्धतीने काम केले नाही असं नाही, पण वेगळ्या पक्षात असल्यामुळं कुठल्याही निधीला थोडीशी मर्यादा येत होती. जेवढा निधी तेवढी कामं या पद्धतीने कामाला तिने सुद्धा न्याय दिला नाही असं नाही, परंतु आत्ता सत्ताधारी पक्षात गेल्यानंतर आणि 10 ते 15 वर्षाचा या प्रभागाचा मला अभ्यास असल्यामुळे इथं काय नेमक्या उणीव आहेत ते सोडायला मदत होईल. कारण आजच्या सद्यस्थितीत सांगतो, मोठ्या प्रमाणात ड्रेनेजची कामे या प्रभागात झालेली आहेत आणि होत आहेत सुद्धा, चालू आहेत बऱ्याच ठिकाणी. तर याच्यानंतर आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी पाणी पुरवठ्यासाठी अंतर्गत जलवाहिनी टाक्यासाठी, अंतर्गत जलवाहिनीसाठी पाण्याच्या टाक्यासाठी मोठा निधी 821 कोटी रुपयाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. आणि टेंडर प्रक्रियासुद्धा पूर्ण होऊन जसं ड्रेनेजची कामं गल्लीबोळात झाली तशी पाण्याची पाईपलाईनसुद्धा आता नजीकच्या काळात होऊ घातलेली आहे. लोकांना रस्ते, लाईट, ड्रेनेजची समस्या आणि पाणी ह्या चार गोष्टी झाल्यानंतर नागरी वसाहतीत आणखी मूलभूत सुविधा व्यतिरिक्त फारशा त्यांच्या अपेक्षा नसतात. कारण बराचसा हा नागरी भाग आहे, शासकीय नोकरदार आहे, कामगार वर्ग आहे, काय भागात शेतकरीसुद्धा आहे. अशा लोकांना नित्याच्या गोष्टी चांगल्या पद्धतीने जर मिळाल्या, वेळेवर लाईट, वेळेवर पाणी, ड्रेनेजची समस्या चांगल्या पद्धतीने असली पाहिजे आणि चांगल्यापैकी रस्ते असले पाहिजे, ह्या गोष्टी जर त्यांना जर मिळाल्या तर ज्या सत्तेतल्या लोकांनी, ज्या पक्षाने ह्याला आग्रह करून दिला त्या पक्षाला लोकांनी पसंती देतात मतदार. आणि आता आमची भारतीय जनता पार्टी तेच काम करते. आम्ही सगळ्या जीवनावश्यक ज्या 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 त्यांना कामे हवे आहेत ते आम्ही करतो आहोत आणि सत्तेवर आल्यानंतर ह्याच्यापेक्षा आणखी जोरकस पद्धतीने ते काम होईल आमच्याकडून.
सर, सध्या कुमटेगाव हे काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. इथे 50-60 वर्ष आपण काँग्रेस पक्षातून नगरसेवक म्हणून काम केलेले आहेत आणि सौभाग्यवती देखील काम केलेले होते. तर आता सध्या तुम्ही भाजपा पक्षातून तुम्ही निवडणूक लढवताय, तर एकूणच लोकांचा कल कसा आहे आत्ताचा?
इथं काम करत असताना कुमठी ही माझी मातृभूमी आहे. इथे आम्ही होईल तो निर्णय अशी इथं काही पद्धत नाही. आम्ही कुमठ्यातील प्रत्येक घटकांना, वेगवेगळ्या समाजाच्या प्रमुख मंडळींना, युवकांना, सगळ्याला विश्वासात घेऊन हा निर्णय करतो. व आपल्याला ह्याच्यापेक्षा आणखी जर चांगल्या पद्धतीने विकास करायचा असेल तर आपल्याला सत्तेसोबत राहावं लागेल, एवढं आम्ही त्यांना म्हणजे पटवून दिलो आणि काय साधारण दाखले पण दिले आणि भविष्यात आपल्याला काय काय करायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जरा उमजवून सांगितल्या. त्यामुळं त्यांनीसुद्धा तुम्ही होईल तो निर्णय आम्हाला मान्य आहे. इथं काय आम्ही स्वतःच कुठलाही भेदभाव, जातीभेद आम्ही काय कुठल्याही गोष्टी करत नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन जायची आमची पहिलीपासून मानसिकता आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जातो.
आता सध्या तुम्ही जे भाजपमधून निवडणूक लढवत आहात त्याच्या तुमच्या मतदानावर त्याचा परिणाम होईल असं वाटतंय का तुम्हाला?
मला तर आजपर्यंत कुमठ्यात फिरल्यानंतर माननीय दिलीपरावजी मानेसाहेब स्वतः फिरले, बाळासाहेब माने फिरले, माझ्या सौभाग्यवती फिरले, माझे पुतणे अजित भैया माने फिरले. काय कुणीही तसं किंतु परंतुची काय कुठे गोष्टी आली नाही. तुम्ही घेईल तो निर्णय, आज तुम्ही भाजपबरोबर आहेत का, चला आपण भाजपाबरोबर, मग का असं का आम्हाला काय विचारलं नाही का, मग कशासाठी केलं, असं कुणीही म्हणणं नाही. पण तसं ते नाराजीही नाही, त्यांनी सकारात्मक दर्शवलं उलट पक्षी. आणि केंद्रात मोदीजीकडे, राज्यात देवेंद्रजीकडे आणि इथं पालकमंत्री तर गेले 6-1 महिन्यापासून जे त्यांनी निर्णयाचा धडाका चालू केला त्यांनाही त्यांनी लोकांनी पसंती दिली. त्याच्यापेक्षा तर आणखी काय हवं आहे?
आता सध्या तुम्ही ज्या पक्षातून कार्य करत आहात तो पक्ष महत्त्वाचा आहे की कार्य महत्त्वाचं आहे तुम्हाला?
हो, पक्ष आणि पक्षी तर महत्त्वाचा आहेच. पक्षाच्या माध्यमातून एक विजन डोळ्यासमोर लोकांसमोर घेऊन जायला पक्ष अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या पक्षाच्या विजनवरच आम्हाला आम्ही कार्य करू शकू. कारण पक्षाने धडाकेबाज निर्णय घेतला लाडक्या बहिणीचा, हजारो लाखो बहिणीसांना ही अभूतपूर्व अशी गोष्ट झाली आणि त्याची फलश्रुती विधानसभेत दिसली तुम्हाला.
पण गेली 70 वर्ष हे काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्याचा आणखीनही लोकांच्या मनावर एक प्रतिबिंब झालेलं आहे की काँग्रेस पक्ष आणि दिलीप माने असं समीकरण झालेलं होतं, तर त्याचा परिणाम नेमकं आत्ताच्या निवडणुकीवर होणार आहे का?
मी आत्ताच सांगितलं, या अगोदर बोलताना सांगितलं की बाबा माननीय दिलीपराव माने साहेबांना शहरा कुमठ्यातील सगळ्या प्रमुख मंडळीत बोलून सांगितले, बा आपल्याला असा निर्णय घ्यायचा, तुमचं म्हणणं पाठिंबादर्शक असेल तर मी तो निर्णय घेतो.
हं.
सगळ्याच प्रमुख मंडळींनी, सगळ्याच समाज घटकांनी सांगितले तुम्ही घ्याल तर निर्णय, आणि त्यांचा होकार मिळूनच आपण भारतीय जनता पक्षात प्रवेश करू.
हं. तुमची सध्या आता निवडणुकीची रणनीती काय राहणार आहे?
आत्ता वेगवेगळ्या पक्षातनं आत्ता रणनीती म्हणले मोठा प्रभाग असल्यामुळं तिन्ही उमेदवार, मी स्वतः, माझ्या एक भगिनी संगीताताई जाधव आणि दुसरे माझे एक बंधू दीपक जमादार, आम्ही तिघं एकत्रित अ ब क प्रभाग क्रमांक 26ला 3 उमेदवार आहेत.
हं.
पक्षाने आमच्या दिलेले 3 उमेदवार, आम्ही तिघं मिळून प्रचार करतो. अनेक त्या स्थानिक काय समस्या आहेत, जे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या संदर्भातल्या काय समस्या आहेत, महापालिकेकडून कामं करून घेण्याच्या संदर्भातल्या काय लोकल जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडू शकू. पण उलटपक्षी राज्य सरकारच्या लेवलला किंवा पालकमंत्र्याच्या लेवलला किंवा आमदार माजी आमदारच्या लेवलला ते आता आम्ही निवडून गेल्यानंतर त्यातसुद्धा गोष्टी आम्ही करणार आहोत.
100% निवडणूक जिंकण्यासाठी तुम्ही काय तयारी केलेली आहे सध्या?
हे पहा, कुठलाही उमेदवार जिंकून येण्यासाठीच उभा राहत असतो. पण आणखी आमच्या पक्षात असं आहे, तुम्ही पक्ष आपला जरी असा मोठा असला तरी लोकांपर्यंत जा, लोकांच्या समस्या जाणून घ्या, ते सोडवण्याचा प्रयत्न करा, एकत्रितपणे प्रचार करा. मोदीजींनी, देवेंद्रजींनी जे जी कामं केली ते लोकांना अवगत करून द्या आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही मते मिळवा. मी गेले एक 8-10 आठवडाभर आम्ही जर फिरत असताना त्याचं प्रत्युत्तर आम्हाला प्रत्यय येतो मतदारसंघात, नाही असं नाही, लोकांना अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
सध्या तुमच्या प्रभागात कोणकोणत्या महत्त्वाच्या समस्या आहेत आणि त्या कशाप्रकारे तुम्ही सोडवणार आहात?
तिथे इथं फिरत असताना 4-5 दिवस गेले आठवडाभर फिरत असताना काही ठिकाणी पाण्याची समस्या आहे, काही ठिकाणी रस्त्याची समस्या आहे, काही ठिकाणी पावसाळ्यातल्या निचरा न होणाऱ्या पाण्याची समस्या आहे, काही ठिकाणी विस्तारित भाग आहे जो तिथं आणखी थोडीशी लाईटची समस्या आहे.
हं.
ह्या गोष्टी जाणवतात थोड्या. ते आता हळूहळू आम्ही जर आम्ही निवडून गेलो तर तिथं त्या आमच्या माध्यमातून त्या समस्या दूर होतील अशी मला खात्री आहे.
सर, सध्या आता IT park होणार आहे आणि विमानतळ देखील चालू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर तुम्ही कुमटे गावची विकास करण्यासाठी तुमची महत्त्वाची भूमिका काय राहणार आहे? तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देणार आहात का? आणि महिलांसाठी विशेष आरोग्य आणि शिक्षणासाठी तुमची काय महत्त्वाची भूमिका आत्ताच्या इलेक्शनमध्ये जर निवडून आला तर काय राहणार आहे तुमचं?
बरोबर आहे प्रश्न तुमचा, चांगला प्रश्न आहे, त्याबद्दल म्हणत नाही. पण आम्ही बऱ्याच ठिकाणी शिक्षित मुलं, शिक्षित पालक सगळे आम्ही त्यांना सांगतोय की बाबा IT park निर्णय अत्यंत मोठा आणि चांगला अत्यंत सुंदर असा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतला आणि ते होऊ घालतंय. या सोलापूरची ज्या बेकारी रोखायची असेल तर शिक्षित वर्ग जर बाहेर मायग्रेट होत असेल तर थांबवण्यासाठी हा निर्णय अत्यंत गरजेचा होता आणि तो झाला. मला वाटतं हजारो मुलांना तिथं काम मिळेल आणि परिणामी त्याच्यावर अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील त्या पार्कच्या निमित्तानं. एक दुसरं विमानतळाचा तर प्रश्न त्यांनी चुटकीसारखी सोडला. आश्चर्यचकित असं आहे की दोन्ही तिन्ही फ्लाईट दिवसभरात फुल जातात असं मी स्वतःच परवा त्या फ्लाईटनं जाऊन आलो. पण तो निर्णय झाला. IT पार्कचा झाला. विस्तारीकरण स्टेशन ठिकेकरवाडी मला वाटतं महाराष्ट्रातलं उत्तम चांगलं स्टेशन आज इथं होतं आहे, सोलापूरचं सब स्टेशन म्हणून. ते सुद्धा एक सत्तेच्या माध्यमातून एक घेतलेल्या निर्णय, चांगल्या निर्णयातला तो प्रकार आहे. त्यामुळे हे सगळे निर्णय चांगले निर्णय.
सर, सध्या कुमटे गावात आपलं एक तलाव आहे आणि स्मशानभूमीचं आहे आणि परत प्रश्न तो जो मड्डी हा भाग आहे तिथून सगळं पाणी तलावात येतोय, घाण पाणी. ह्या जे समस्या आहेत आणि भाजी मंडई देखील आहे. भाजी मंडई उपलब्ध असताना देखील आपल्या गावातील लोक हे हातुरे वस्तीवर जाऊन भाजी विकतात. त्या बाबतीत तुमचा ठोस निर्णय काय राहणार आहे?
आता प्रथमतः सांगतो, स्मशानभूमीतली तर हिंदू स्मशानभूमी तर आपण मी येणं स्वतः निर्णय असेल तर नगरसेवक असताना स्मार्ट सिटीतनं ती स्मशानभूमी अत्यंत चांगल्या पद्धतीने केली. शेवटी जेवढी प्रशासनाची जबाबदारी आहे तेवढी जनतेची सुद्धा जबाबदारी ती स्वच्छ ठेवावी.
स्वच्छ ठेवण्याची
तिथं अनेक बाबतीत काही गोष्टी अनैतिक गोष्टी होत आहेत, त्याला सुद्धा रोखलं पाहिजे. पण कोणी करत असेल तर जनतेने सुद्धा ते रोखलं पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे.
तुमच्याकडून काय भूमिका राहणार आहे त्या सगळ्या स्वच्छता करण्यासाठी किंवा निधी उपलब्ध करून आणून देऊन ते तलावाचं आपण तिथे एक व्यवसाय म्हणून मत्स्यपालनाचा व्यवसाय देखील चालू करू शकतो त्याची सुधारणा करून.
आता आल्यानंतर आता ते एक आता शासन स्तरावरती आमच्या महानगरपालिकेकडे बहुतेक राज्य सरकारकडे आहे, ते आमच्या महापालिकेकडे संपादित करून त्याला एक प्लॅन चांगल्यापैकी प्लॅन त्याच्यात करावा लागेल आणि माननीय आयुक्ताला त्या गोष्टी आम्ही अवगत करून देऊ.
तुमची भूमिका काय राहणार आहे त्यामध्ये?
हे बाबा सर असं आहे.
आणि स्मशानभूमीचा पण तोच प्रश्न आहे की वडाळ्याचं स्मशानभूमी एखाद्या बगीच्यासारखं झालेलं आहे, तर आपणही त्याकडे कल असावा असा नागरिकांचा
आरोग्य नाही, ह्याच्यापेक्षा आता चांगल्या अनेक नवीन सुविधा तिथं आणखी चांगलं वॉल कंपाऊंड ठेवू, स्वच्छता करून ठेवू, एका ते दोन माणसं तिथं कायमस्वरूपी ठेवायला आम्ही भाग पडू.
अनुभव आहे. नगरसेवक म्हणून काम करताना आपल्याला ही प्रेरणा कशी मिळाली, कोणाकडून प्रेरणा मिळाली?
नगरसेवक म्हणून काम करत असताना घरी राजकीय वारसा असल्यामुळं माझे वडील कैलासवासी ब्रह्मदेव दादा माने हे स्वतः विधानसभेत होते, विधान परिषदेवर होते. अनेक सत्तास्थानं घरात असल्यामुळं समाजकार्याचा राज्य राजकीय हा वसा आम्हाला होताच, नाही असं नाही. माझे मोठे बंधू आदरणीय दिलीपरावजी मानेसाहेब ते स्वतः विधानसभेचं प्रतिनिधित्व केले, अनेक पदावर ते सुद्धा होते, अनेक संस्था ते आज चालवत आहेत आणि मी सुद्धा एक शिक्षण संस्था मोठी चालवतो आहे. आणि जनतेशी कसं सुसंवाद असावा हे आम्हाला आपोआप घराकडूनच मिळालेलं आहे वसा.
सर, नागरिकाला आपण काय संदेश देऊ इच्छिता?
नागरिकांनी हे शासकीय कुठलीही स्वच्छतेच्या बाबतीत स्वच्छ रस्ते, हे कचरा हे कुठे म्हणजे पहिले स्वच्छतेची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. रस्त्यावर कुठे कचरा येता कामा नये. घंटागाडी घरापर्यंत ती दोन, सांडपाणी पाण्याचा अपव्यय करू नये. मोठ्या प्रमाणात एक SOLAPUR शहरात सगळ्यात जास्त पाणी मिळत असेल तर कुमठे आहे. आपण कुमठ्याचे नागरिक आहात, तुम्हाला त्याची कल्पना आहे, नाही असं नाही. प्रचंड प्रमाणात पाण्याचा अपव्यय होतोय असं थोडंसं मला येता येता दिसतंय.
हो, जाणवतं.
ते एक बघा ना, ह्याच्यापेक्षा किती वाईट परिस्थिती ग्रामीण भागातल्या काय काय लोकांना पाणी बाहेरून आणावं लागतंय, पण आपल्याला तसं तर नाही. एवढं मोठ्या प्रमाणात पाण्याची मागं आपण सोय करून ठेवले. हे पाण्याच्या बाबतीत झालं, हे कचऱ्याच्या बाबतीत झालं. आणखी अंतर्गत सुरक्षा आहे. काय काय ठिकाणी काय कुप्रथा थोड्याशा पडतायत. मुलांनी अनेक व्यसनापासून सगळ्या गोष्टीपासून थोडंसं लांब राहिलं पाहिजे. उत्तम उत्तम शिक्षणाच्या सुविधा आहेत, त्याचाही उपभोग घेतला पाहिजे. आता IT park होतं आहे, डिप्लोमा आहे, डिग्री आहे, सगळे कॉलेजेस आपल्याकडे असताना त्यांनी तिथं शिक्षण घेतलं पाहिजे आणि ही संधी दवडू नये त्यांनी, असं मला वाटतं.
कुमठ्याचे पूर्णतः कायापालट होऊ दे आणि तुम्ही निवडणूक जिंकून आल्यानंतर विजयाचे माळ तुमच्या गळ्यात पडल्यानंतर जल्लोष करण्यासाठी आपण परत एकदा भेटूया. तर Jantarajya News चॅनलमध्ये आपण आलात आणि आपले विचार आपण इथे या मंचावर व्यक्त केलात आणि आपल्या प्रभागात ज्या ज्या काही गोष्टी तुम्ही करणार आहात त्याची देखील माहिती लोकांपर्यंत पोहोचवलात, त्याबद्दल Jantarajya News चॅनलच्या वतीने मी आपले आभार मानते.
धन्यवाद.